हॉस्पिटलमध्ये रुग्णांची लूट होऊ नये या उद्देशानं खाजगी रुग्णालयांच्या उपचाराचे दर निश्चित करण्यात आलेत. महात्मा ज्योतिबा आरोग्य योजनांचे मुख्य कार्यकारी सुधाकर शिंदे यांनी देखील या संदर्भातली नवीन नियमावली तयार केली आहे. पण त्यामागची नेमकी कारणं काय आहेत याविषयी त्यांच्याशी साधलेला हा संवाद.
राज्य सरकारने आता या संदर्भात एक नवीन गाईडलाईन कर जाहीर केलेली आहे आणि ही गाईडलाईन ज्यांनी केलेली आहे ते डॉक्टर सुधाकर शिंदे आपल्याबरोबर आहेत. महात्मा ज्योतिबा आरोग्य योजनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत आणि कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी वेगवेगळे गाईडलाईनसुद्धा केलेले आहेत. रा आज राज्य सरकारने जे नवीन गाईडलाईन आणलेले आहेत यावरनं वेगवेगळे दोन मतमतांतर येत आहेत. एकतर यापूर्वी अनेक हॉस्पिटलमध्ये रुग्णांकडनं अमाप लूट केली गेलेली आहे, विनाकारण त्यांना त्रास दिलेला आहे. अशा रुग्णांच्या बाबतीत आता काय रिकव्हरी होईल, कशा स्वरूपात होईल त्यांच्याकडनं?
सर्वप्रथम आपल्याला हे सांगायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाचा प्रादुर्भाव झाला आणि ही या लढाईमध्ये खाजगी डॉक्टरांचा आणि रुग्णालयांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी खूप मोठं काम कोरोनाच्या लढाईमध्ये केलेलं आहे. बहुतांश डॉक्टरांनी आणि रुग्णालयांनी खूप चांगल्या प्रकारे रुग्णांना सेवा दिली. काही ठिकाणी येऊन आपल्याकडे तक्रारी प्राप्त आहेत. हे जे खाजगी रुग्णालयाचे कोरोनाचे दर नियंत्रण करण्याचं जे शासनाचं रेग्युलेशन आहे हे मे दोन हजार वीसपासून अस्तित्वात आहे. त्या रेग्युलेशननुसार स्थानिक पातळीवरती ग्रामीण भागासाठी जिल्हाधिकारी हे सक्षम प्राधिकारी आहेत आणि महानगरपालिका क्षेत्रासाठी संबंधित महानगरपालिकांचे आयुक्त हे सक्षम प्राधिकारी आहेत. आ, त्या अशा रुग्णालयांमध्ये त्यांनी प्रत्येक बिलाचं ऑडिट करण्यासाठी यंत्रणा उभारलेली आहे. त्या यंत्रणेबाबत बहुतांश ठिकाणी ऑडिट होतात आणि त्या ऑडिट ऑडिटरच्या त्या एक्झामिनेशन नंतर, व्हेरिफिकेशन नंतर त्याच प्रकारे ते बिलांची देयके त्यांना दिले जातात. काही ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी प्राप्त आहेत. अशा ठिकाणी संबंधित जिल्हाधिकारी, संबंधित मनपा आयुक्त त्या तक्रारींवरती कारवाई करत आहेत. हॉस्पिटलला नोटीसी पाठवून त्यांचं स्पष्टीकरण घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई होत आहे. आ अजून जरी कुणाकडे काही तक्रारी प्राप्त असेल तरी त्यांनी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना आणि मनपा आयुक्तांना त्या तक्रारी पाठवाव्यात, त्याचं ते अगदी चांगल्या प्रकारे निरसन करतील. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की हे जे रेग्युलेशन आहेत हे जेव्हा आम्ही केले मे दोन हजार वीसला रेट रेग्युलेट केले तेव्हा कोरोनाचा प्रादुर्भाव प्रामुख्याने मुंबई, पुणे, नागपूर अशा शहरांमध्ये होता आणि त्या शहरांमधल्या रुग्णालयांचा खर्च विचारात घेऊन ते दर निश्चित केले. दुर्दैवाने कोरोनाचा प्रसार हा दुसऱ्या लाटेमध्ये हा अगदी ग्रामीण भागापर्यंत म्हणजे गावोगावी कोरोनाचा प्रसार झाला आणि रुग्णालय तालुक्याच्या ठिकाणी, तालुक्यापेक्षा छोट्या ठिकाणी, छोट्या छोट्या जिल्हा हेडक्वार्टर ठिकाणी सुद्धा ते रुग्णालय उभारण्यात आली आणि मुंबई पुण्यासाठी जे रेट आहेत तेच रेट त्या रुग्णालयांना सुद्धा लागू राहिले. याविषयी शासनाकडे विविध निवेदनं प्राप्त झाली होती. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय आरोग्यमंत्री यांनी याविषयी आम्हाला विचार करून वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळे दर देण्यासाठी निर्देशित केलं होतं. त्याप्रमाणे आम्ही अभ्यास केला. प्रत्येक शहरामधली जे खाजगी विमा कंपन्यांचे दर आहेत त्या दरांचा आम्ही ॲनालिसिस केलं आणि त्या ॲनालिसिसमध्ये ते दर ज्या टप्प्याने असतात असे जास्त टप्पे न करता तीनच सुलभ टप्पे केलेत. महाराष्ट्रामध्ये मुंबई, मुंबई महानगर क्षेत्र, त्याबरोबरच पुणे महानगर क्षेत्र आणि नागपूर आणि नागपूरच्या आजूबाजूच्या काही क्षेत्रांमध्ये आपण हे दर शंभर टक्क्यापर्यंत ठेवलेले आहेत. परंतु या व्यतिरिक्त जे जिल्ह्यांची हेडक्वार्टर्स आहेत, जिल्हा मुख्यालय आहेत, अशा ठिकाणी जे हॉस्पिटल्स आहेत त्यासाठी हे दर मुंबई, पुणे आणि नागपूरच्या दराच्या पंच्याहत्तर टक्के असतील आणि जिल्हा मुख्यालयाच्या बाहेर मग तो तालुका असो किंवा गाव असो अशा पातळीवरती जिथे रुग्णालय आहेत त्यांच्यासाठी दर हे साठ टक्के असतील. या दरांमध्ये हे जे दर आहेत, हे पॅकेजेस आहेत, याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत.
नाही, पण ह्याची एक दुसरी बाजू असंही म्हटली जाते की अनेक डॉक्टरांच्या अशा तक्रारी आहेत की ज्या आपण थ्री टायर केलेल्या आहेत त्यामध्ये जो तिसरा टायर आहे म्हणजे नगरपालिका, नगर परिषद आणि ग्रामपंचायतीच्या एरियामध्ये असणारे चांगले दर्जेदार हॉस्पिटल्स आहेत त्यांना हे दर फार कमी वाटतात. मग प्रायव्हेट प्रॅ प्रॅक्टिस करणाऱ्या लोकांचं असं मत येतं की आम्ही आमचा जीव धोका घालून ह्या सगळ्या गोष्टी करत राहत असतो, तरीसुद्धा दरांमध्ये इतकी तफावत का केली गेली?
दरांमध्ये तफावत करण्यासाठी खूप शास्त्रीय बेसिस आहे. आत्तापर्यंतचे म्हणजे करोनाच नाही, दुसऱ्या कुठल्याही ट्रीटमेंटचे आपण ॲनालिसिस केलं की विमा कंपन्यांचे जे करार असतात त्या करारांचे दरपत्रक हे ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये याच्यामध्ये साधारणतः शहरी भागात जर शंभर असेल तर ग्रामीण भागामध्ये ते पन्नास पंचेचाळीस टक्क्यापर्यंत आहे. तर तेवढीही तफावत न करता आम्ही याच्यात सुलभतेसाठी फक्त तीन स्लॅब ठेवलेत, शंभर, पंच्याहत्तर आणि साठ. आणि मला वाटतं त्या भागातलं रुग्णालय उभारण्यासाठी लागणारं लँडची कॉस्ट असेल, कॅपिटल इन्फ्रास्ट्रक्चरची कॉस्ट असेल, त्या ठिकाणच्या लेबरची कॉस्ट असेल, त्या ठिकाणच्या बाकीच्या ॲम्युनिटीजची कॉस्ट असेल, त्यानुसार हे योग्य आहे. जसं शासनात बा बऱ्याचशा सुविधांचे दर हे शहरांच्या स्तरावरून ठरले जातात.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह सागर कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
आणि खरंच ही लूट थांबतीये का आणि राज्यातल्या परिस्थितीचा काय आढावा आहे, कुठकुठल्या हॉस्पिटलमध्ये याचा जाचक त्रास सहन करावा लागतोय हे देखील आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता बातमी आहे पिंपरीतली. कोरोना रुग्णांकडून वाढीव बिल आकारल्याप्रकरणी पुण्यातल्या एका खासगी रुग्णालयात चार डॉक्टरांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिंपरीतल्या चाकण क्रिटिकेअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राजेश घाटकर, त्यांच्या पत्नी डॉक्टर स्मिता घाटकर आणि इतर दोन डॉक्टरांविरोधात हा गुन्हा दाखल झालाय. आरोग्यमंत्र्यांच्या कारवाईच्या आदेशानंतर वाढीव बिलाविरोधात करण्यात आलेली ही पहिलीच कारवाई आहे, पण ही कारवाई अन्यायकारक असल्याचं रुग्णालयाच्या संचालकांचं म्हणणं आहे.
चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये क्रिटिकेअर हॉस्पिटल या ठिकाणी एक पेशंट ॲडमिट होते, विजय पोखरकर नावाचे, जे मयत झालेले आहेत कोरोना उपचारादरम्यान. त्यांचं हॉस्पिटलचं बिल साधारण चार लाख रुपये करण्यात आलं होतं. या प्र प्रकरणी वैद्यकीय बिलाचे ऑडिट होऊन जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या आदेशावरून वैद्यकीय अधीक्षक यांनी चाकण पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार क्रिटिकेअर हॉस्पिटल विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
एकदा असं लेटर काढले गेले की त्यांचं साडेपाच लाख रुपये बिल झाले, त्यातलं काही रक्कम परत देण्यात यावी. दुसरं पत्र काढलं गेलं, साडेचार लाख रुपये बिल झाले, ते परत देण्यात यावं. पण प्रत्यक्षात बिल मात्र तीन लाख एक्क्याऐंशी हजारच होतं. ही कुठलीही शहानिशा न करता केवळ I Q माहितीच्या अधिकार I Q माहितीच्या खाली ही लेटर काढण्यात आलं आणि अन्यायकारक अशी कारवाई करण्यात आली.
या व्यतिरिक्त इतरही बातम्यांचा आपण पुन्हा भेटणार आहोत, पण एका ब्रेकनंतर. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.